नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर शहरातील नगर परिषदेचे नूतन वास्तू तयार होत आहे. अहमदपूर नगरपालिकेच्या त्या नूतन वास्तूच्या इमारतीच्या समोर आपण बघू शकता, या ठिकाणी हा एक बोर घेतला जात आहे. हा बोर जनरली आपल्याला असं वाटतं की बोर म्हणजे हा पाण्यासाठीच आहे, परंतु हा बोर पाण्यासाठी नसून एक पृथ्वीचं एक प्रकारचं थर्मामीटर आहे. म्हणजे भूगर्भातल्या ज्या काही हालचाली आहेत किंवा भूगर्भामध्ये जे खडकाचे स्तर आहेत, पाण्याचे जे काही वॉटर लेवल आहे, या सर्व बाबीची भारत सरकारच्या जलमंत्रालयामार्फत तपासणी केले जाणारा हा एक पॉईंट आहे बोरचा आणि हा पॉईंट अहमदपूर शहरामध्ये घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी ही जी यंत्रणा आहे बोर पाडणारी आणि ते जे भूवैज्ञानिक आहेत ते या टीमसोबत आहेत. आपण इथं बघू शकता की वेगवेगळे स्तर या खडकाचे प्रत्येक दहा मीटरवर त्यांनी हे थर घेतलेले आहेत आणि हे थर त्यांच्या प्लॅस्टिकमध्ये पॅक करून ते नंतर भूवैज्ञानिक केंद्र सरकारच्या भूवैज्ञानिक संस्थेला ते दिले जाणार आहेत. या बोरचा पाण्यासाठी अजिबात वापर केला जाणार नाही किंवा या बोरमध्ये मोटरसुद्धा सोडता येत नाही. त्याचे सेन्सर्स त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि ते सेन्सर्स नेहमी माहिती देत असतात किंवा केंद्र सरकारच्या वतीने एक टीम तीन महिन्यानंतर या ठिकाणी येणार आहे आणि ती टीम यामध्ये ज्या काही हालचाली होत आहेत भूगर्भातल्या त्याच्या नोंदी घेण्यासाठी मदत व्हावी यासाठी हे हा बोर घेण्यात आलेला आहे आणि हा बोर साठ किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे यापूर्वी महाराष्ट्रामध्ये हा जे भूवैज्ञानिक स्तर तपासला जात आहे, आंबेजोगाईच्या नंतर अहमदपूर आणि अहमदपूरच्या नंतर लातूर, लातूरच्या नंतर पुढे सोलापूर असं ह्या बोरचे पॉईंट आहेत. आणि अहमदपूर शहरामध्ये एक प्रकारचं पृथ्वीचं थर्मामीटर ज्याला म्हणू, ज्याच्या नोंदी म्हणजे भूगर्भातील हालचाली वैज्ञानिक स्तर तपासता यावेत, पाण्याच्या साठाचं काय हालचाली आहेत किंवा पाण्याचं वॉटर लेवल आणि खडकाचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, स्तर आहेत, त्याच्या काय एकूण प्रकार आहेत हे तपासण्यासाठी केंद्र सरकारच्या जलमंत्रालय आणि भूगर्भशास्त्र विज्ञानाच्या पद्धतीने तपासण्यासाठीचा हा बोर अहमदपूर शहरामध्ये घेण्यात आलेला आहे. जवळपास दोनशे फूट खोल हा बोर घेण्यात आलेला आहे आणि प्रत्येक दहा मीटरवर जे काही सॅम्पल आहेत ते या ठिकाणी गोळा केलेले आहेत. माझ्यासोबत या ज्या कंपनीला हे टेंडर आहे बोर घेण्याचं, त्याचे भूवैज्ञानिक आहेत जे छत्तीसगडमधून आहेत, त्यांचं नाव अंकित आहे. त्यांच्यासोबतही आपण बातचीत करणार आहोत. हे बघू शकता, या बाटल्यांमध्ये हे वॉटर लेवल घेतलं जातं आणि वेगवेगळे जे सॅम्पल आहेत ते त्या पॉकेटमध्ये आणि इथं घेतलं जातं. नेमकं हा बोर घेण्यामागची काय प्रक्रिया आहे, केंद्र सरकारची काय भूमिका आहे किंवा कुठल्या वैज्ञानिक कारणाच्या उपयोगासाठी हा बोर घेतला जातो, हे आपण या अंकित जे जिओलॉजिस्ट आहेत यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ते छत्तीसगडचे आहेत, त्यांना फारसं मराठी जमणार नाही, तर मी त्यांच्यासोबत हिंदीमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्ते अंकित जी, हमारे D D M news channel में आपका बहुत बहुत स्वागत है.
धन्यवाद।
आप हमारे दर्शकों के लिए ये बताइए कि ये जो बोर लिया जा रहा है वो किस वजह से लिया जा रहा है और इसका उपयोग क्या है, ये थोड़ा आप ज़रा विस्तार में बताएंगे तो दर्शकों को समझ में आएगा.
जी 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 ज़रूर ज़रूर। आ, इसको हम लोग आम बोर नहीं मान सकते, इसको साइंटिफिक टर्म में इसको पीजोमीटर वेल कहते हैं। ये पीजोमीटर जैसे आपने अभी बताया मराठी में कि एक थर्मामीटर की तरह है ये।
के लिए भी जो भी लोगों को पानी की सुविधा हो या अन्य कोई समस्या हो तो उसके ऊपर इलाज करने के लिए कारगर होगी, ऐसा आप बता रहे हैं.
जी जी हाँ जी।
लेकिन ये जो बोर है वो कितने किलोमीटर के अंतर में एक है?
हाँ, ऐसा हम लोग अ, हम लोग जनरली जो बोर लगाते हैं उसका जो डायमीटर होता है ये दस किलोमीटर का रेडियस में होता है। ये दस किलोमीटर के अंतर्गत में जो भी गांव कस्बे जितने भी आते हैं ये सबकी डेटा वो दे सकते हैं। इस तरह से अ, पूरे अप, अपने लातूर में हमारा भी बारह पॉइंट लगने वाले हैं।
अच्छा, अभी आप अंबेजोगाई से आए हुए हैं, आपका ये कितना पॉइंट है?
ये अभी हम लोग का चार सौ सातवां
चार सौ सात पॉइंट.
अभी पूरे महाराष्ट्र में अभी और अ, कुल टोटल हम लोग को आठ सौ पॉइंट जो है कंप्लीट करना है, जिसमें से अभी चार सौ सातवां।
अच्छा, और ये जो आप सैंपल ले रहे हो आ, मिट्टी का, खड़क का या पानी का, इस सैंपल का क्या भारत सरकार की भूवैज्ञानिक प्रयोगशाला में इसका परीक्षण होगा?
जी जी, इसमें हम लोग चेक करते हैं कि उस पानी की गुणवत्ता क्या है, उसमें क्या क्या प्रेजेंट है। जैसे बहुत सारी जगह पर क्या होता है, पानी जो है बहुत ज़्यादा खारा होता है, बहुत कहीं कहीं पर बहुत अच्छा, अगर अगल बगल में तालाब वगैरह है, नदी वगैरह, तो वहाँ के पानी बहुत ऐसे मीठे होते हैं, मतलब कि पी एच उनका सात के आसपास होता है। तो जैसे मैंने यहाँ पर अभी पानी जो लिया है उसका जो पी एच है वो नाइन के आसपास में है, ठीक। तो इस तरह का इसमें और क्या अ, पानी पानी के अंदर में हेवी मिनरल्स प्रेजेंट है या फिर किस तरह के कोई अ, अनभिज्ञ चीज़ तो इसमें नहीं पानी का है, पानी में मिला हुआ है, इस सारी जांच को जो है हम लोग लैब में भेजते हैं और वहाँ से हाँ पता इससे चलता है।
इसका भी पता इससे चलता है.
जी जी
और जो कोई भी एनालिसिस आएगा जिससे गवर्नमेंट और जनता के लिए राहत करने वाला ये पॉइंट अहमदपुर शहर में लग चुका है.
हाँ जी।
बहुत बहुत धन्यवाद अंकित जी, आपने हमारे D D M news channel से बातचीत की. धन्यवाद.